नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी कर्नाटकचा, बंगालचा आणि दिल्लीचा कडकडीत निषेध करण्यासाठी बनवतोय. आणि कडकडीत निषेध एवढ्यासाठी की या तीन राज्यांनी मिळून महाराष्ट्रातला भावी पंतप्रधान पळवून नेलेला आहे. आपल्याकडे एक हल्ली फॅड आलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे, गेल्या 1.5 वर्षात महाराष्ट्राचा अमुक पळवलं, महाराष्ट्राचा हिरे बाजार पळवला, महाराष्ट्राचा काय तो वेदांत फॉक्सकॉन उद्योग पळवला, महाराष्ट्रातली अमुक गुंतवणूक पळवली. हे रडगाणं गेली 1.5 वर्ष आपण ऐकतोय. न जाणो काय काय पळवून नेलं आहे महाराष्ट्रातलं. मुंबई तोडायचा डाव आहे, मुंबई बळकावण्याचा डाव आहे, हे सगळं रडगाणं महाराष्ट्रावर जगातून सगळीकडून अन्याय होतो, हे रडगाणं आपण नित्य नेमाने ऐकत असतो. आणि त्यामुळे महाराष्ट्राचं काही पळवलं गेलं तर त्याचा निषेध करणं हे जणू प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे. फॉक्सकॉन वेदांत हा गुजरातला प्रकल्प आणि गुंतवणूक गेली म्हणून भाजप महाराष्ट्रातली ही गुजरातचा निषेध करणार आहे का असं विचारलं गेलं. ती गुंतवणूक गेलीच नाही, कारण तो कारखाना तिकडे उभा पण राहिला नाही, पण चोर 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 म्हणून बोंबलून हे मोकळे झाले होते. प्रत्येक गोष्टीत हेच होतं. आत्तासुद्धा अगदी आकडेवारीने कोणीतरी मला वाटतं दाखवून दिलं, आमच्या दिनेश कांजीने दाखवून दिले त्या न्यूज डंकामध्ये की अगदी हिरे बाजार जगातली सर्वात मोठी आणि भव्य इमारत सुरतमध्ये काय तो डायमंड बोर्स बनवला गेला, तो BKCपेक्षाही मोठा आहे आणि जगातली सगळ्यात मोठी इमारत आहे. हे सगळं झालं तरी मुंबईतला हिरे व्यापार हा काय सुरतला किंवा गुजरातला पळवून नेला गेलेला नाही, कारण आजसुद्धा सगळाच्या सगळा हिरे व्यापार जवळजवळ 90% अधिक हा मुंबईत BKCमधूनच चालतो. पण त्यांना पळवून जावं यासाठीची परिस्थिती उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी यांचं सरकार असताना निर्माण केली गेली होती. हा व्यापार इथेच राहावा यासाठी यांनी काय केलं, जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात व्यापार, उद्योग, गुंतवणूक येते तेव्हा त्यांना पळवून लावण्याचं काम उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गोतावळ्याकडून झालेलं आहे. दिनेश कांजीने आपल्या त्या व्हिडिओमध्ये सगळे आकडे दिलेले आहेत की लॉकडाऊनच्या काळामध्ये हिरे व्यापार घसरत होता, ठप्प झालेला होता. अशा वेळेला कागदोपत्री काम करण्यासाठी त्या BKCमधल्या डायमंड बोर्सची मधली काही कार्यालयं उघडावी, ती फक्त कागदोपत्री काम करण्यासाठी, की ज्यामुळे आयात निर्यात जी काय होते त्याला चालू राहावी, तर त्यालाही परवानगी उद्धव ठाकरे सरकारने नाकारलेली होती.
तुम्ही तो व्यापार वाढवायला मदत करायची नाही आणि दुसरं राज्य करत असेल तर त्यांनी आमचा उद्योग पळवला म्हणून रडायचं, ही जी काय मानसिकता आहे. आणि म्हणून मला अजब वाटलं की आत्ता काल परवा आणखीन काहीतरी पळवलं गेले महाराष्ट्राच्या तोंडातला घास, तरी हे लोक निषेध करणारे गप्प का आहेत? दिल्लीमध्ये म्हणजे पाटणा, बंगलोर आणि मुंबईनंतर दिल्लीमध्ये त्या dot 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 India alliance काय आहे त्यांची बैठक झाली. त्यामध्ये अचानक बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पंतप्रधानपदासाठी मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव सुचवलं आणि ताबडतोब दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी त्याला पाठिंबा देऊन टाकला. मल्लिकार्जुन खरगे हे काँग्रेसचे अध्यक्ष असले तरी कर्नाटकचे मूळचे नेते आहेत, कानडी नेते आहेत आणि त्यांना भावी मुख्य पंतप्रधान इंडिया अलायन्सतर्फे करण्याचा घाट घातला गेला. त्यामध्ये संजय राऊत बसले होते, उद्धव ठाकरे बसले होते, तुमच्या ते शरद पवार बसले होते, जितेंद्र आव्हाड बसले होते, सुप्रिया ताई बसलेल्या होत्या. पण यापैकी कोणाची हिंमत झाली नाही की अरे महाराष्ट्राचा भावी पंतप्रधान पळवायचा नाही. गेल्या 30 वर्षात महाराष्ट्राचे जाणते नेते शरद पवार हे गुडघ्याला बाशिंग बनून बसलेले आहेत पंतप्रधान व्हायला. ते कायमचे भावी पंतप्रधान आहेत, तह हयात, अनेक संस्थांचे ते तह हयात अध्यक्ष आहेत. तसेच भावी पंतप्रधान पद जे आहे, जे अस्तित्वात नाही पण कल्पनेत आहे, आपल्याकडे महाराष्ट्रात अनेक जण भावी मुख्यमंत्री असतात, त्यांचे वाढदिवस वगैरे आले की त्यांच्या मतदारसंघात किंवा मग मुंबईमध्ये कुठेतरी पुण्यामध्ये असे भव्य पोस्टर लागतात की भावी मुख्यमंत्री. अजितदादांच्या सासूरवाडीला लागला होता, जयंत पाटलांच्या स्वतःच्या मतदारसंघात लागला होता, सुप्रियाताईंचा मुंबईत त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुख्यालयाजवळ पोस्टर लागलं होतं, आठवतं ना तुम्हाला, भावी मुख्यमंत्री. पण भावी पंतप्रधान असं पोस्टर किंवा जाहिरात फक्त एकाच माणसाची होत राहिली आहे 1991 पासून, आता जवळजवळ 32 वर्ष उलटली. त्या व्यक्तीचं नाव शरद पवार आहे आणि ते सुद्धा इंडिया अलायन्सच्या दिल्लीतल्या अशोका हॉटेलमधल्या त्या कॉन्क्लेव्हमध्ये, संमेलनामध्ये उपस्थित होते. व साक्षात एक भावी पंतप्रधान तिथे बसलेला आहे.
पण तो भावी पंतप्रधान अचानक खरगे यांचं नाव घ्यायचं म्हणजे जे पद कल्पनेतलं असलं तरी महाराष्ट्राचं पद आहे. शरद पवार हे 32 वर्ष भावी पंतप्रधान आहेत, ते कल्पनेतलं असलं तरी त्या पदावरचा पहिला हक्क महाराष्ट्राचा आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे आणि म्हणूनच आपोआप उबाठा शिवसेनेचा सुद्धा आहे. तर भावी पंतप्रधान महाराष्ट्राचा पळवून कर्नाटकला नेण्यात आला, पण तिथे बसलेले संजय राऊत हे तेव्हा किंवा त्यानंतर एक चकार शब्द बोलले नाहीत. काय काय पळवलं याची जंत्री करणारे आणि सतत त्यावर बकवास करणारे आदित्य ठाकरे ते सुद्धा तिथे होते. पण अमुक पळवलं, तमुक पळवलं, तमुक चोरलं असं रडणारे आदित्य ठाकरे यांनी तिथे ताडकन उठून नाही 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 नाही, भावी पंतप्रधान हा फक्त महाराष्ट्रात असतो, जो कधीही पंतप्रधान होत नाही पण तो भावी असतो आणि तो फक्त महाराष्ट्राचा असतो. भावी पंतप्रधान हा फक्त महाराष्ट्राचा जन्मसिद्ध हक्क आहे. आणि अर्थात आत्ता तर शरद पवार हे सुद्धा एकटे भावी पंतप्रधान राहिलेले नाहीत. महाविकास आघाडी जी 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर तयार झाली, त्यानंतर आणखीन एक भावी पंतप्रधान महाराष्ट्राला मिळालेले, जे जगातले आणि विश्वातले एक नंबरचे मुख्यमंत्री होते, ज्याच्यासाठी आता काय ती श्वेतपत्रिका निघणार आहे. ह्या मुख्यमंत्र्यांनी इतकं महान कार्य केलं लॉकडाऊनच्या आणि कोरोना काळामध्ये की त्याची आता भ्रष्टाचार म्हणून चौकशी करायची पाळी आलेली आहे. त्यांनासुद्धा देशाचे भावी पंतप्रधान म्हणून संजय राऊत सातत्याने बोलत होते, माध्यमांसमोर, कॅमेऱ्यासमोर आणि सामनामधून लिहित होते. ते उद्धव ठाकरे हे सुद्धा भावी मुख्यमंत्री आहेत. आणि हे दोन्ही भावी मुख्यमंत्री हे त्या दिल्लीच्या इंडिया अलायन्सच्या कॉन्क्लेव्हमध्ये बसलेले होते आणि त्यांच्यासमोर बंगालच्या ममता दिदींनी किती उद्दामपणा केला, किती मगरुरी दाखवली की खरगे यांना न विचारता त्यांना इंडिया अलायन्सचे भावी पंतप्रधान करून टाकलं. आणि ते शब्द लोकांच्या कानात जातात न जातात तोपर्यंत केजरीवाल उठले आणि त्यांनी ममता दिदींच्या प्रस्तावाचं समर्थन करून टाकलं. पण काय बिशाद आहे, दिल्लीसमोर न झुकणारे संजय राऊत, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे हे निमूटपणे माना खाली घालून बसले होते. दिल्ली समोर झुकायचं नाही पण दिल्लीत जाऊन झुकायचं याचा हा सगळ्यात मोठा पुरावा आहे.
एकनाथ शिंदे पंतप्रधान किंवा गृहमंत्र्यांना भेटायला दिल्लीत गेले तर दिल्लीत बूट चाटायला गेले किंवा पाय चाटायला गेले, मुजरा करायला गेले म्हणून टवाळी करणारे जे होते ते 19 तारीखला दिल्लीत त्या कॉन्क्लेव्हमध्ये दिल्लीतच बसून नेमकं काय करत होते, नेमकं काय करत होते? त्यांना तिथे अदखलपात्र ठरवण्यात आलं होतं. बसले होते जे काय 70-80 लहान मोठे नेते इंडिया अलायन्सचे जमले होते, त्यामध्ये सगळे जितेंद्र आव्हाडांपासून सगळे लोक होते, पण कोणाची बिशाद होती ममता बॅनर्जींना जाब विचारण्याची? कुठच्या अधिकारात तुम्ही भावी पंतप्रधानपद खरगेंना देऊन टाकता? भावी पंतप्रधान पदावर गेली 32 वर्ष महाराष्ट्राचा हक्क आहे. माजी किंवा आजी पंतप्रधान इतर कुठल्याही राज्यातले असू शकतात, पण भावी पंतप्रधान हा फक्त महाराष्ट्राचा असतो. 28 वर्ष शरद पवार भावी मुख्यमंत्री होते आणि गेल्या 4 वर्षापासून उद्धव ठाकरे पण आता भावी पंतप्रधान झालेले आहेत. त्यामुळे आम्हाला न विचारता, म्हणजे महाविकास आघाडी महाराष्ट्रात जी आहे तिला न विचारता आमच्या हक्काचं, महाराष्ट्राच्या हक्काचं असलेलं भावी पंतप्रधानपद हे ममता दिदी कुठल्या अधिकारात काँग्रेसला आणि कर्नाटकाला देऊन टाकतात? बघा मित्रांनो, बघता बघता कर्नाटकने महाराष्ट्राचं भावी पंतप्रधानपद पळवून नेलेलं आहे. पण उठसूट इकडची टाचणी नेली, तिकडचा खेळा नेला, गुजरातने नेला, कर्नाटकने नेला म्हणून जे रडणारे आहेत उबाठा सेनेतले महान नेते, एकापेक्षा एक प्रवक्ते, ते सगळे चिडीचूप तिथेच बसलेले होते. पण विषाद नाही. इतरांनी हिंमत दाखवायची असते, पण यांची हिंमत दाखवायची वेळ येते तेव्हा हिंमत दाखवली तो no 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 no, भावी पंतप्रधान हा फक्त महाराष्ट्राचा असतो. आणि प्रामुख्याने जो पंतप्रधान होण्याची शक्यता नाही, कुठल्याही प्रकारे पंतप्रधान होण्याची शक्यता नाही, असा भावी पंतप्रधान तर फक्त महाराष्ट्राचाच असतो. देवेगौडांचं कुठे होतं? अचानक उठलं आणि देवेगौडा झाले पण पंतप्रधान. ते कधीही भावी पंतप्रधान नव्हते, कधीच नव्हते. चंद्रशेखर सुद्धा कधीही भावी पंतप्रधान नव्हते, पण होऊन गेले. चरण सिंग अचानक पंतप्रधान होऊन गेले, मनमोहन सिंग अचानक पंतप्रधान होऊन गेले, पण त्यांचं नाव भावी पंतप्रधान म्हणून कधीही कोणीही घेतलेलं नव्हतं. आणि याच कालखंडामध्ये तुम्ही बघाल तर आपले जाणते नेते शरद पवार आहेत, ते 1991 पासून म्हणजे राजीव गांधींच्या मृत्यूनंतर दिल्लीत जी काँग्रेसची सत्ता आणि सरकार बनलं त्यात पंतप्रधान व्हायला मुंबई महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद सोडून दिल्लीला गेलेले शरद पवार तेव्हापासूनचे, म्हणजे आता 2023 संपतोय, 32 वर्ष झाली शरद पवार कायम भावी पंतप्रधान आहेत. आणि म्हणून मी म्हटलं की कल्पनेतलं पण नाही, भावी पंतप्रधान याचा अर्थ जो कधीही पंतप्रधान होणार नाही असा पंतप्रधान तो भावी पंतप्रधान. बाकीचे असतात ते आजी पंतप्रधान असतात किंवा माजी पंतप्रधान असतात. मनमोहन सिंग माजी आहेत आणि आपले नरेंद्र मोदी आजी पंतप्रधान आहेत. पण भावी पंतप्रधान म्हणजे काय असतं, जो कधीही पंतप्रधान व्हायची शक्यता नाही असा भावी पंतप्रधान. म्हणजे दमड्याचा खर्च नाही, बाजार मूल्य काही नाही. अरे पण तो सुद्धा पळवून नेला कर्नाटकने आणि ममता दिदीने उचलला आणि भावी पंतप्रधानपद हे कर्नाटकच्या पदरात टाकलं, काँग्रेसच्या आणि खरगेंच्या पदरात टाकलं, पारड्यात टाकलं. आणि आमचे एकापेक्षा एक मर्द मावळे ज्यांच्यामध्ये हिंमत ही ठासून भरलेली आहे, हे माना खाली घालून त्या काँग्रेसच्या कॉन्क्लेव्हमध्ये बसलेले होते, इंडिया अलायन्सच्या संमेलनात बसलेले होते, पण उठून एकाची बिशाद नव्हती की सॉरी सॉरी, ज्या इंडिया अलायन्सचा पंतप्रधान होण्याची बिलकुल शक्यता नाही अशा त्या पंतप्रधान पदावर आमचा हक्क आहे, तुम्ही आम्हाला न विचारता किंवा आमची परवानगी न घेता ते पद इतर कोणाच्या झोळीत टाकू शकत नाही, हे सांगण्याची हिंमत आज उद्धव ठाकरेंमध्ये उरलेली नाही, संजय राऊतांमध्ये उरलेली नाही, शरद पवारांमध्ये उरलेली नाही. जे कल्पनेतली गोष्टसुद्धा कोणी आपल्याकडून हिरावून घेत असेल तर त्याला थोपवण्याची हिंमत दाखवू शकत नाहीत, उठून एक शब्द उच्चारू शकत नाहीत. ते रोजच्या रोज इतरांना हिंमत दाखवा, हिंमत दाखवा, हिंमत दाखवा म्हणत असतात. काय लज्जास्पद परिस्थिती या लोकांची आली आहे बघा. इतरांना मर्दानगी दाखवा म्हणून सांगणार, तुम्ही काय केलं? आणि ही मी गोष्ट जी सांगतोय ही हास्यास्पद समजू नका मित्रांनो. हो, कोई फॉक्सकॉन असेल, कुठची गुंतवणूक असेल किंवा तो डायमंड बोर्स असेल, या वस्तू अस्तित्वात आहेत. गुंतवणुकीसाठी पैसे लागतात, ते पैसे असलेला तो भांडवलदार असतो, तो गुजरातला गेला. काय बंदर वाढवण होणार असेल ते उद्या गुजरातमध्ये किंवा केरळमध्ये जाईल, ते बंदर होणार आहे. ही वस्तुस्थिती आहे, कल्पनेतली गोष्ट नाही.
ती गेली तर रडणं मी समजू शकतो, ती कोणी चोरली तरी समजू शकतो, पण अरे कल्पनेतलं भावी पंतप्रधानपद आहे ते सुद्धा उद्धव ठाकरे, महाविकास आघाडी, संजय राऊत, सुप्रिया सुळे यांना वाचवता येत नाही आणि बाकीच्याला बोंबलत बसायचं, महाराष्ट्राचं पळवलं, महाराष्ट्राचं पळवलं, महाराष्ट्राचं चोरलं, बाप चोरला. आता त्यांनी केला नसेल तर एक मराठी माणूस म्हणून मराठी हक्कासाठी अशा चोरीचा निषेध करणं ही मोठी जबाबदारी आहे मित्रांनो, आणि ती पार पाडण्यासाठीच तर मी हा व्हिडिओ केला. कारण माझं कुटुंब माझी जबाबदारी असं बोलायचं आणि जबाबदारी आली की पळ काढायचा, याचं नाव उद्धव ठाकरे आहे. आणि त्यामुळे त्या कॉन्क्लेव्हमध्ये ज्या वेळेला खरगेंचं नाव ममता दिदींनी जाहीर केलं तिथे उद्धव ठाकरे बसलेले होते, पण त्यांनी एक चकार शब्द उच्चारला नाही, आक्षेप घेतला नाही. तर निदान आपल्याकडे यूट्यूब चॅनेल आहे, आपल्यामुळे थोडा तरी जीव आहे, जी काय आपली क्षुल्लक अशी किंचित ताकद आहे, त्यातून तर आवाज उठवायला पाहिजे एक मराठी माणूस म्हणून, एक मराठी माणूस म्हणून. भावी पंतप्रधानपद हे महाराष्ट्राच्या हक्काचं आहे. ते वरुण सरदेसाई आठवतं, नारायण राणेंच्या बंगल्यासमोर जाऊन गर्दीच्या डोक्यावर चढून नाचत म्हणाले होते, मुंबई आमच्या साहेबांची नाही कुणाच्या बापाची. मग भावी पंतप्रधान कोणाच्या बापाचं आहे? सुप्रियाताईंच्या की आदित्यच्या? भावी पंतप्रधानपद आमच्या बापाचं, साहेबाचं, नाही कुणाच्या बापाचं असं म्हणायला वरुण सरदेसाई नव्हते, नाहीतर निदान त्यांनी हिंमत दाखवली असती जी हिंमत आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, संजय राऊत दाखवू शकले नाही. पण या गोष्टीचा निषेध व्हायला पाहिजे. महाराष्ट्राचं कोणी काही हिसकावून घेत असेल तर प्रत्येक मराठी माणसाने चिडून उठलं पाहिजे, रागावून प्रक्षुब्ध होऊन उठलं पाहिजे की नथिंग डुईंग चालणार नाही. कल्पनेतलं का असेना, पण भावी मुख्यमंत्रीपद हा फक्त महाराष्ट्राचा जन्मसिद्ध हक्क आहे. इतके वर्ष, 32 वर्ष शरद पवार आहेत, पुढची काही 20-25 वर्ष, 10 वर्ष, 12 वर्ष उद्धव ठाकरे असतील, त्यानंतर आदित्य ठाकरे भावी पंतप्रधान असतील आणि त्यानंतर आयुष्य तेवढंच लांबलं संजय राऊत भावी पंतप्रधान असतील. होणार कधीच नाही, पण का असे ना, कल्पनेतलं तर आहे ना. तो काय तो गालिब नावाचा शायर म्हणतो ना, की दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब, वरना तो जन्नत की हकीकत हमें पण भी मालूम है. त्याचा अर्थच भावी पंतप्रधान असतो. इतकी वर्ष राजकारणात शरद पवारांनी 60 वर्ष घालवली म्हणतात, त्यातली 31-32 वर्ष ते भावी पंतप्रधान आहेत. केवढी दणदणीत कारकीर्द आहे बघा. आणि राहुल बजाज यांच्यासारखा उद्योगपती मोदी नवे पंतप्रधान असताना बारामतीला आले तेव्हा राहुल बजाज म्हणाले होते त्या कार्यक्रमामध्ये की न लाभलेले पंतप्रधान हा एक आणखीन एक कॅटेगरी आहे. लाभलेले न लाभलेले, त्या शरद पवार हे न लाभलेले पंतप्रधान आहेत, लाभलेले अध्यक्ष आहेत. असो मुद्दा इतकाच आहे की महाराष्ट्राचं भावी मुख्यमंत्री पंतप्रधानपद हे कर्नाटकने हिसकावून घेतलंय, त्याचा त्रिवार निषेध करून थांबतो. मित्रांनो, आपणही आपापल्या परीने या गोष्टीचा निषेध करा. आपण कट्टर मराठी माणसं आहोत. आपण उद्धव ठाकरे यांच्या इतके मर्द नाही, पण साधे मराठी आहोत, तर आपल्याला ही हिंमत दाखवता आली पाहिजे. महाराष्ट्राचं भावी पंतप्रधानपद कोणी पळवून नेलं असेल तर त्याचा निदान निषेध करणं एवढी ताकद आपल्या आवाजात आणि मनगटात असली पाहिजे. इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.